नमस्कार, मी प्रसाद घाणेकर. धडपड गट विज्ञान क्लबच्या यूट्यूब चॅनेलवर विज्ञान सूत्रकथा ऐकण्यासाठी आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आत्तापर्यंत आपण 5 सूत्रकथा ऐकल्यात. तुम्हाला त्या आवडल्या असतील. तुम्ही आमचं चॅनेल शेअर, लाईक आणि सबस्क्राईब केलं असेल अशी खात्री बाळगून मी आता एक हिमतीची गोष्ट वाचतो आहे. गोष्टीचं नाव आहे मोठ्या हिमतीचा डॉक्टर. 1976 सालातील ऑगस्ट महिन्यातला तो एक दिवस होता. सर्व कागदपत्रांवरून काळजीपूर्वक नजर फिरवून प्राथमिक आरोग्य केंद्रातले प्रमुख डॉक्टर त्यांच्यासमोर बसलेल्या तरुणाला म्हणाले, वाह, फारच छान. आमच्या केंद्रात डॉक्टरांची गरज होतीच, तुम्ही ती पूर्ण करताय, आम्हाला मदतच होईल. पाहूया किती काळ इथे टिकता ते. शेवटच्या वाक्यानं तरुण जरा गडबडला, म्हणाला, तुम्ही असं का म्हणताय सर? मी तळमळीनं इथं काम करायला तयार आहे, मी मागे हटणार नाही. बघूया हिम्मतराव बावस्कर, तुमच्या नावात असलेली हिंमत इथे दाखवता का ते? हा कोकणातला अति दुर्गम भाग आहे. इथे सापा विंचवांचा नुसता सुळसुळाट असतो. सर्पदंश व विंचूदंशाचे रुग्णच जास्त येतात, डॉक्टर बजावत होते. एवढंच ना सर, मी शेतकरी कुटुंबातलाच आहे. लहानपणी शेतात काम करताना मलाही एकदा विंचू चावला होता. खूप वेदना झाल्या होत्या. काहीही इलाज न करता आपोआप 24 तासात वेदना कमी झाल्या व मी बरा झालो. बावस्करांनी त्यांचा अनुभव सांगितला. सगळेच विंचू जीवघेणे विषारी नसतात, पण कोकणातल्या या परिसरातले काही विंचू माणसांचा जीव घेतात. तुम्हाला हळूहळू अनुभव येईल, प्रमुख डॉक्टर म्हणाले. पण असं का होतं? का होतं असं? विंचूदंशाने मृत्यू होतो असं माझ्या अभ्यासात किंवा वाचनात कुठंच आलं नाही सर, बावस्करांनी शंका विचारली. विंचूदंशाच्या रुग्णांना वाचवण्यासाठी कुठेही इलाज नाही. मी कितीतरी केसेस तालुका, जिल्हा, मुंबई इथल्या रुग्णालयात पाठवल्या, सर्व दगावल्या. सर्पदंशावर जशी प्रतिविष लस, अँटीव्हेनम लस असते किंवा ते सिरम आहे, तशी विंचूदंशावर नाही. आम्ही ती तयार करण्यासाठी हाफकिन इन्स्टिट्यूटला कळवलं आहे. जोपर्यंत प्रतिविष लस मिळत नाही तोपर्यंत आपण या रुग्णांना वाचवू शकत नाही. तुम्हीही विंचवांपासून जपून राहा बरं, डॉक्टरांनी सल्ला दिला.
घाटावरील जालना जिल्ह्यात भोकरदन तालुका आहे. त्या तालुक्यातील देहेड गावच्या गरीब शेतकरी कुटुंबात बावस्करांचा जन्म झाला. खडतर परिस्थितीत ते MBBS ही पदवी घेऊन डॉक्टर झाले. पार दुसऱ्या टोकाला कोकणात रायगड जिल्हा आहे. त्या जिल्ह्यात महाड तालुका आहे. या तालुक्यात बीरवाडी हे अतिदुर्गम डोंगराळ भागातील गाव आहे. या गावातील सरकारी प्राथमिक आरोग्य केंद्रात बावस्कर वैद्यकीय अधिकारी म्हणून हजर झाले होते. आधीच जंगलातील वळणावळणाच्या घाट रस्त्यानं एसटीनं प्रवास करून त्यांच्या मनावर दडपण आलं होतं. प्रमुख डॉक्टरांशी झालेल्या संवादामुळे त्यांच्या मनात आणखीच धडकी भरली. बावस्कर केंद्रात हळूहळू रुळत होते. विंचवाने त्यांच्या मनात घरच केलं होतं. ते केंद्रातल्या विंचूदंशाने दगावलेल्या रुग्णांचे अगोदरचे केस पेपर्स व केस हिस्ट्रीज काळजीपूर्वक वाचू लागले. त्यांच्या वहीत सविस्तर नोंदी करून घेऊ लागले. नकळत त्यांच्या संशोधनाचा प्रवास सुरू झाला होता. बावस्कर हजर व्हायच्या अगोदर एकदा बिरवाडी केंद्रात विषारी विंचूदंश झालेल्या 17 वर्षांच्या मुलीला दाखल केलं गेलं. तिचा पाय सूज येऊन जड झाला होता. वेदना नंतर कमी झाल्या. तिला दोनदा उलटी झाली. मुलगी घाबरली. तिचं सर्व अंग घामानं डबडबून गेलं होतं. डॉक्टरांनी उपलब्ध औषधं व इंजेक्शन यांचा तिच्यावर मारा केला, पण उपयोग झाला नाही. मुलगी थंड व निळी पडत गेली व दगावली. ही मुलगी विंचूदंशाने फुफ्फुसाला सूज येऊन हृदयक्रिया बंद पडून दगावली. या रोगाला पल्मनरी इडिमा म्हणतात अशी बावस्करांनी वहीत नोंद करून घेतली. बावस्कर आता विंचूदंश झालेल्या प्रत्येक रोग्याची स्वतः तपासणी करू लागले. रोग्याची, तो येणाऱ्या ठिकाणाची, चावलेल्या विंचवाची चौकशी करून सर्व तपशील ते बारकाईने नोंदवत होते. औषधोपचार काय केला, त्याचा काय परिणाम झाला, कोणते औषध प्रभावी ठरले, ते किती मात्रेत दिले याची नोंद ठेवत होते. कोणते औषध उपयोगी पडले नाही, त्याची कारणे काय असावीत याचीही नोंद ठेवत होते. त्यांच्या नोंदी चिकित्सक व शास्त्रशुद्ध होऊ लागल्या. बावस्करांनी सप्टेंबर 1976 ते फेब्रुवारी 1977 या कालावधीतील 20 केसेसचा सविस्तर अहवाल तयार केला. त्या आधारे एक शोधनिबंध लिहिला. भारतातल्या एका नामवंत वैद्यकीय मासिकाकडे तो प्रसिद्धीसाठी पाठवला. या प्रबंधात माहिती अपुरी आहे, टेबल्स बरोबर नाहीत, इंग्रजी अशुद्ध आहे, म्हणून तुमचा शोधनिबंध मासिकात प्रसिद्ध करता येत नाही, असं लिहून मासिकाच्या संपादकांनी शोधनिबंध परत पाठवला.
बावस्कर नाराज झाले. सहज म्हणून त्यांनी तोच शोधनिबंध लंडन येथील लॅन्सेट या जगप्रसिद्ध वैद्यकीय मासिकाकडे पाठवला आणि अहो आश्चर्यम, तुमचा शोधनिबंध आम्ही प्रसिद्धीसाठी स्वीकारत आहोत, त्यातील इंग्रजी सुधारून घेत आहोत, आपल्याला प्रूफ पाठवत आहोत, कृपया आपली परवानगी कळवा, असं पत्र लॅन्सेटच्या संपादकांकडून आलं. या जगप्रसिद्ध मासिकात बावस्करांचा शोधनिबंध प्रसिद्ध झाला. जागतिक पातळीवर त्यांच्या कामाची दखल घेतली गेली. 1978 ते 1981 या कालावधीत नोकरीत राहूनच बावस्कर MD झाले. त्यांचे लग्नही झाले. त्यांची पत्नीही डॉक्टरच होती. 1982च्या ऑगस्ट महिन्यात बावस्कर नवरा बायको महाड तालुक्यातील पोलादपूर प्राथमिक केंद्रात रुजू झाले. पोलादपूरच्या या प्राथमिक आरोग्य केंद्रातही विंचूदंशाच्या रुग्णांचं प्रमाण खूप होतं. बावस्करांचं विंचूदंशावर संशोधन पुन्हा सुरू झालं. पोलादपूरला येताना त्यांनी पुण्याहून एक औषध आणलं होतं. विंचूदंशावरच्या उपचारात ते उपयोगी पडेल असं त्यांना वाटत होतं. त्याच वेळेस विषारी विंचूदंश झालेला 8 वर्षांचा एक मुलगा दवाखान्यात संध्याकाळी दाखल झाला. बावस्कर दाम्पत्य प्रयत्नांची शर्थ करत होते, पण त्यांच्या डोळ्यांदेखत मुलाची तब्येत भराभर बिघडू लागली. शेवटी पुण्याहून आणलेल्या औषधाचा प्रयोग मुलावर करावा असं बावस्करांना वाटलं. पण त्याआधी त्यांनी मुलाच्या वडिलांना विचारलं, मुलाला इतर कुठल्या दवाखान्यात हलवायचंय का? नको नको डॉक्टर, तुम्हीच काय ते उपचार करा, वडील म्हणाले. मी पुण्याहून एक औषध आणलंय, त्या औषधाचा उपयोग करून बघतो, तुमची परवानगी हवी, कारण या अगोदर मी हे औषध वापरलेलं नाही, मुलगा दगावूही शकतो, डॉक्टरांनी भीत भीत सांगितलं. डॉक्टर, मुलगा तुमच्या ताब्यात दिलाय, तुम्हाला योग्य वाटेल तो इलाज करा, कमी जास्त झाल्यास मी तुम्हाला दोष देणार नाही, वडील काकुळटीला येऊन म्हणाले. परवानगी मिळताच डॉक्टरांनी मुलाला इंजेक्शन दिलं. पूर्ण वेळ ते मुलाच्या जवळ बसून निरीक्षण नोंदवत होते. डॉक्टरांना त्या औषधाचा मुलावर हवा तसा परिणाम दिसू लागला. डॉक्टर विचारपूर्वक इतर औषधांचे डोस देत राहिले. पूर्ण रात्र डॉक्टरांनी मुलाजवळ जागून काढली. मुलगा 24 तासाच्या आत धोक्याच्या बाहेर आला होता. मुलाचे प्राण वाचले होते. डॉक्टरांना नेमका उपाय सापडला होता. डॉक्टरांनी मुलाच्या वडिलांचे पाय धरले.
वडिलांना कळेच ना. ते म्हणाले, डॉक्टर डॉक्टर, अहो असं काय करताय? मी तुमचे पाय धरायला हवे, तुम्ही माझ्या पाया का पडताय? डॉक्टर म्हणाले, तुमचे माझ्यावर आयुष्यभराचे उपकार झालेत, कारण तुम्ही तुमच्या पोटचा मुलगा माझ्या संशोधनासाठी दिलात. वडिलांच्या डोळ्यातून घळघळ पाणी येत राहिलं. यानंतर पोलादपूरच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात विंचूदंश झालेल्या रुग्णांची रांगच लागू लागली. बावस्कर दाम्पत्य व दवाखान्यातल्या कर्मचाऱ्यांवरचा कामाचा ताण वाढतच गेला. डॉक्टरांकडे आता आकडेवारीसह संशोधनाचे अहवाल तयार होत गेले. त्यांचे शोधनिबंध लॅन्सेट व इतर जगप्रसिद्ध वैद्यकीय मासिकात प्रकाशित होऊ लागले. पारंपरिक औषधाला दाद न देणाऱ्या हार्ट फेल्युअरला, हृदयविकाराला रिफ्रॅक्टरी हार्ट फेल्युअर म्हणतात. बावस्करांनी 1984 साली रिफ्रॅक्टरी हार्ट फेल्युअर विंचूदंशाने होते हे सिद्ध केले. त्यावरची औषधोपचाराची निश्चित पद्धत ठरवली. जगभरातल्या डॉक्टरांनी ही औषध योजना वापरली व विषारी विंचूदंश झालेल्या लाखो रुग्णांचे प्राण त्यामुळे वाचले. डॉक्टर बावस्करांच्या प्रयत्नांमुळे कोकणातही विंचूदंशाने होणारे मृत्यूचे प्रमाण जवळजवळ शून्यावर आले आहे. सरकारी नोकरीतील अडचणी, खेडेगावात राहत असल्यामुळे येत असणाऱ्या समस्या या सगळ्यांना तोंड देऊन चिकाटीने, जिद्दीने व हिमतीने उपयुक्त संशोधन करून डॉक्टरांनी त्यांचे हिम्मतराव हे नाव सार्थ केले आहे. कशी वाटली ही गोष्ट आपल्या भागातल्या एका संशोधक डॉक्टरची? आवडली ना? धडपडगट विज्ञान क्लब यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.